हाय, अरे यार फिर से. Okay, hi, my name is Kashyap आणि तुम्ही पुन्हा एकदा माझ्याशी भेटायला आलाय त्याच्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत. आणि मी हे व्हिडिओ का काढतोय याच्या मागे एक विशिष्ट असं कारण म्हणजे मला माझा पास्ट हा हसताना बघायला आवडेल. मला माझ्या मागच्या आठवणी आहे ना, कधीच अशा दुःखद आठवणी बघायला आवडणार नाहीत, म्हणून मी माझ्या व्हिडिओमध्ये कायम हसत राहणार आहे. आणि तुम्हाला जर मी कधी रडताना दिसलो तर हमखास कमेंटमध्ये शिव्या घाला. हा झाला गमतीचा विषय, पण खरंच हसणं हे आपल्यासाठी किती महत्त्वाचं असतं याची प्रचिती आहे ना तुम्हाला जेव्हा तुम्ही रडता ना तेव्हा नाही येत, आता येतच नाही. हसणं किती महत्त्वाचं असतं ना हे ती वेळ, ती मुमेंट निघून गेल्यानंतर आपल्याला समजतं. पण मी का सांगतो तुम्हाला, तुमचं लाईफ आहे, तुमचं नाही, तुमची जीवन नाही, तुमचं जीवन आहे, तुम्ही ठरवा तुम्हाला हसायचं ना हसायचं. मी हसत राहणार आहे काय. असं म्हणतात ना की निर्लज्ज सदा सुखी, तर हा आहे मी निर्लज्ज, मला सदा सुखी राहायचं आहे. कोण रडतंय कोण हसतंय, हा मला सहानुभूती आहे, एम्पथी आहे, सिंपती मी देऊ शकतो, पण मी सध्या तरी काही गोष्टी शिकलोय लाईफमध्ये की कुठली पण सिच्युएशन, परिस्थिती असेल तिला ऑब्जेक्टिव्ह म्हणजे ऑब्झर्वरच्या दृष्टिकोनातून बघायचं. म्हणजे की आपण जेव्हा एखाद्या आपण समजा गाळात रुतलेलो आहे तर आपण जास्त हालचाल केली की अजून खचत जातो आतमध्ये, तर बाहेरचा व्यक्ती कसा विचार करेल, बाहेरचा व्यक्ती कसा विचार करेल की या गाळातून कसं निघलं पाहिजे, तर ते गाळात पडल्याशिवाय त्याला पण कळणार नाही. तर तुम्ही म्हणणार ही येडं झालं एकटं राहून राहून, पण येडं होण्यासाठी पण आहे का ना एकटं राहायला लागतं. तुम्ही सकाळी उठतो 8 वाजता, 8 वाजता हा, आणि झोपतो रात्री 12 वाजता. ओके, म्हणजे 8 तासाची झोप का गरजेचं आहे? कारण माझं स्वप्न मोठं आहे. ते माझे स्वप्न चालू होते ते BMW पासनं ते निळ्या देवीच्या गाडीपर्यंत. मी ह्या 2 टप्प्यात आधीमध्ये काहीच नाही, एक तर ही नाही तर ही, दोन्ही भेटलं तरी काय हरकत नाही. लाल दिव्याच्या गाडीला आहे कुणाचं योगदान, योगदानावरनं आठवलं की माझ्या जर्नीमध्ये इथपर्यंत येण्यामध्ये भरपूर लोकांचं योगदान आहे. माझ्या आईबापाचा माझा जेवढा विश्वास आहे ना, तेवढा कोणाच्याच आईबापाचा नसेल पोरांनी त्यांच्या एवढा. आणि त्या विश्वासाला मी तडा जाऊ देईल असं तर होणार नाही ह्या लाईफमध्ये. हे झालं सगळं, म्हणजे जोकचा पार्ट होता तो सोडून द्या. पण मी आता माझ्या लाईफबद्दल एवढा सिरियस झालो आहे की नाही, की आता तुम्ही माझ्यापाशी आला आणि मला म्हणला चल पार्टीला जाऊया, तर मग मी आंघोळ बिंघोळ करणार, म्हणणार चला जाऊया. का? कारण मला खुश राहायचं आहे. मगाशीच मी बोललो तुम्हाला, मला खुश राहायचं आहे. माझ्या आईवडिलांना काय पाहिजे? मी खुश पाहिजे. मग मी पार्टीसनं जाऊन येणार, कारण मी सिरियस आहे खुश राहण्याबद्दल. हा विषय आहे. अभ्यास काय, अभ्यास होत राहतो. मी रोज अभ्यास करतो असं नाहीच आहे. कधी कधी मी म्हणजे माझं गोल आहे की मी रोज 1 तास तरी किमान वाचावं, बरोबर? जर आज 1 तास नाहीच वाचलं तर उद्या मी 2 तास वाचतो असं. मग जर नाही वाचलं तर 1 तास ॲड करायचा परत. त्याच्यामुळे ना आपला वाचन सुटत नाही. मग आता मला आहे का नाही, जवळजवळ 2 आठवडे वाचल्याशिवाय का नाही माझा बॅकलॉग निघणार नाही. पण मी खचून नाही जात, कारण प्रयत्नांती ठेंगा नाही, ठेंगा नाही भेटत. प्रयत्न केल्यावर काय भेटतं? यशस्वी होतो आपण. आणि यशस्वीला तरी पण चान्स भेटत नाही क्रिकेटमध्ये, कारण Gill is the best opener. Okay, काय चाललंय माझ्या आयुष्याचं मलाच समजत नाही. पण तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला, त्यामुळे मला वाटतं की हा व्हिडिओ आहे काहीतरी. या व्हिडिओमध्ये तुम्ही एवढा मोठा व्हिडिओ बघताय, जाऊ द्या, नका बघत जाऊ असले व्हिडिओ.